कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर देवळेल कॅम्प पोलीस ठाण्यात था बैठक तर बगूरला रूट मार्च देवळेली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणे यासाठी मंगळवारी दुपारी देवळेली कॅम्प पोलीस ठाण्यात बगूरच्या था राजकीय तसेच सामाजिक कार्यकर्त्यांची बैठक पार पडली त्याचप्रमाणे गुन्हेगारांवर समाजकंटकांवर जरब निर्माण होण्यासाठी जनतेत सुरक्षेची भावना निर्माण होण्यासाठी सायंकाळी बगूर शहरातून पोलीस पथकाने रूट मार्च केला पालघर जिल्ह्यातील मिरा रोड येथे सोमवारी घडलेली घटना त्याचप्रमाणे भगुरीतील मुस्लिम तरुणांनी इंस्टाग्राम अकाउंटवर टाकलेल्या आक्षेपार्ह पोस्टमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये शहरात शांतता राहावी अनुचित प्रकार घटना घडवू नये यासाठी देवळेल कॅम्प पोलीस ठाण्यात मंगळवारी दुपारी चार वाजेला बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीस पोलीस उपायुक्त मनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी तेवळेल कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ कर, पोलीस निरीक्षक संजय पिसे आदींसह भगरूमधील सामाजिक व राजकीय कार्यकर्ते प्रसाद आडके प्रताप गायकवाड मनोज कुंवर ललित भदे संदीप शेटे मंगेश करंजकर निलेश हासे मयूर चव्हाण आदींसह विविध पक्ष संघटनांचे कार्यकर्ते बैठकीस उपस्थित होते यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी कुठेही कायदा सुव्यवस्थेचा भंग होईल अशांतता निर्माण होईल दोन समाजात तेढ निर्माण होईल असे प्रकार होऊ देऊ नये यासाठी सर्वांनी जागरूक राहून सहकार्य करावे कर असे आवाहन केले यावेळी भगूच्या कार्यकर्त्यांनी भगूर गावात का सोमवारी रात्री घडलेली घटना तसेच यापूर्वी दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी घडलेली एक घटना याविषयी सखोल माहिती दिली तसेच इतर धर्मीय समाजकंटकांकडून हिंदू समाजाला वारंवार दिवसण्याचे प्रयत्न होत आहे चिथावणी देण्याचे धार्मिक भावना दुखावण्याचे दोन धर्मात द्वेष निर्माण करण्याचे प्रकार घडत आहे त्यातून नियम आणि कायद्याचा भंग होऊन कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा पोहोचण्याची शक्यता आहे याविषयी माहिती देण्यात आली तसेच संबंधितांना बोलावून त्यांचीही उघडणी करण्यात यावी तसेच असले प्रकार पुन्हा घडू नयेत ते यासाठी त्यांना रीतसर समज देण्यात यावी अशा सूचना बगूरमधील कार्यकर्त्यांनी पोलिसांसमोर मांडल्या उपस्थित पोलिस अधिकाऱ्यांनी सर्वांना मार्गदर्शन केले बगूर शहरात सायंकाळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी नाशिक रोड उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच देवळेर कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे त्याचप्रमाणे शीघ्र कृती दलाचे पोलीस अधिकारी आणि पन्नास जवान रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते बगूर शहरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला आहे द हिंद न्यूजसाठी प्रमोद रहाणे बगूर नाशिक